नमस्कार महाराष्ट्र, आपण बघत आहात Awaz Vidarbha Nagpur न्यूज. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धनगर आरक्षणाविरोधात महाराष्ट्रात जागोजागी आदिवासी समाजाचे विरोध करणे सुरू आहे. नागपुरातील संविधान चौकात साखळी उपोषण तर कुठे रास्ता जाम आंदोलन, तसेच गोंदिया जिल्ह्यात आक्रोश मोर्चा आदिवासी समाजाने हजारो ते लाखोच्या संख्येने काढला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. धन्यवाद मित्रांनो. आजच्या मोर्चाचा विषय जो आहे की धनगर समाजाला आदिवासींच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, याच्या विरोधात हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. परंतु त्याआधी मी सर्वांना विचारू विचारू इच्छितो की आम्हाला मोर्चा काढण्याची वेळ का आली? मोर्चा काढण्याची वेळ का आली? आमच्या आई बहिणी, आमचे बंधू आपले रोजीरोटी सोडून या गोंदिया शहरामध्ये गाड्या घेऊन का यांना यावं लागलं? विचार करा, विचार करा, स्वतःच्या छातीवरती हात ठेवून विचार करा की ही वेळ का आमच्यावरती आली? ही वेळ आली हे आमच्या समाजातील, आमच्या आदिवासी समाजातील, महाराष्ट्रातील पंचवीस नाकाम आमदार, नाकाम कामचोर, जे विधानसभेमध्ये प्रश्न मांडत नाही, मुख्यमंत्र्यांना आवाज, त्यांचा आवाज बंद करत नाही, मुख्यमंत्र्यांना त्यांना दरडोन विचारत नाही की तुम्ही ह्या धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट काय करू इच्छिता? हे यांच्यामध्ये हिंमत नाही का? हातामध्ये बांगड्या घातलेल्या आहेत. हे चार खासदार, पंचवीस आमदार या महाराष्ट्रामध्ये आहेत. एकीकडे म्हणतो आम्ही जल जंगल जमिनी आणि भारताचे मालक आहोत. अरे भारताचे मालक नाही, तुम्ही तर भित्र ससे आहात. मी ह्या आमदारांचा आणि खासदारांचा जाहीर निषेध करतो. ह्या आदिवासी समाजाच्या, तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या वतीने ह्या चारही खासदार आणि पंचवीस आमदारांचा जाहीर निषेध करतो ह्या गोंदिया जिल्ह्यातून. हे असे प्रतिनिधी असतात. अरे तुम्हाला कोणी कशासाठी निवडून दिला याचा काहीतरी जाण आहे, भान आहे का? वरून म्हणतात की आम्ही समाजासाठी, जेव्हा जेव्हा समाजावर गदा येते, समाजावर समाजाचे प्रश्न समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात. अरे कसले प्रश्न मांडतात? प्रश्न मांडतात तर ही वेळ का आली सांगा?
म्हणजे मांजर दूध पिते हे को, कोणी बाई बघत नाही हे असं यांना वाटते. मी म्हणतो ह्या उपस्थित सर्व समाज बांधवांनी, सर्व आदिवासी बांधवांनी अशा कामचोर नाकाम आमदारांना, जनप्रतिनिधींना सामाजिक मंचावर बसू देऊ नये. यांची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला आता मेंढ्यांच्या मार्गाने जाण्यापेक्षा स्वतः स्वतःच्या हातामध्ये तराजू ठेवून एक तुम्हाला बघावं लागेल की तराजू कुठल्या बाजूला जड आहे. आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. कधीपर्यंत तुम्ही आदिवासी आदिवासी म्हणू शकाल? अरे कधीतरी आपली जागा दाखवा की आदिवासी मालक आहे तर मालकासारखे वागा तुम्ही, चोरासारखे किंवा भित्रा ससासारखे वागू नका. आता ही फक्त रस्त्यावरची लढाई आहे. जर ह्या शिंदे सरकारनी ह्या धनगरांना जे आदिवासी नाहीत त्यांना जबरदस्तीने आदिवासीमध्ये घुसवण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. मित्रांनो, सर्वांना माहित आहे की Tata Institute of Social Science Mumbai यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हे जे धनगर लोक आहेत यांचा आदिवासींचे काय ताळमेळ नाही. उच्च न्यायालय मुंबई सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलेले आहे की धनगर हे आदिवासी असू शकत नाही आणि महाराष्ट्र सरकारला कुठलाही अधिकार नाही की हे धनगर आदिवासी आहेत असं म्हणण्याचा. तरी पण हा पोरखेळ आदिवासींसोबत चाललेला आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. कारण हे नालायक सरकार आहे, आदिवासींसाठी पोरखेळ चाललेला आहे यांचा, हे लक्षात ठेवा तुम्ही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे त्यांना आश्वासन देत आहेत, हे आम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आता खरी आता लढाई आता रस्त्यावरची आहे. नंतर आपल्याला जेल भरो आंदोलन करावं लागेल, याची आपण मानसिक तयारी करून ठेवा. कारण हे जे सरकार आहे हे नालायक सरकार आहे महाराष्ट्राचं. हे संविधानाला मानणारे नाही, हे सुप्रीम कोर्टाच्या निकालाला मानणारे नाही. आणि म्हणून तुम्हाला आता स्वतः स्वतःचा शक्तिबंध जो आहे हा जागा करावा लागेल आणि आदिवासी हिसक्यांना दाखवून देण्याची तुमची तयारी असायला पाहिजे. वेळे वेळेचा अभाव असल्यामुळे मी जास्त बोलत नाही, परंतु सर्वांना एकच विनंती करेल, हे नाकाम आमदारांना त्यांच्या घरची जागा दाखवून द्या तुम्ही, की तुमची ही लायकी नाही आदिवासीचे प्रश्न मांडण्याची. तिथं सिंह गर्जनारा सिंह गर्जना करणारा आमदार पाहिजे विधानसभेमध्ये, मग असं तुम्हाला मोर्चा काढायची वेळ येणार नाही. धन्यवाद. जय आदिवासी, जय भारत.